नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया balumamachyanavanchangbhala. मामा गावातल्या लोकांचे गारणं विचारू लागतात. त्यातला एकटा म्हणतो, मामा माझ्या बहिणीचं लग्न अजून जुळत नाही आहे, काय करावं काय समजना झालं आहे बघा. मामा म्हणतात, याच्या आधी एक स्थळ येऊन गेलं आहे ना मग? होय मामा, लय येऊन गेल्यात बघा. तर कोणाचं काय आणि कोणाचं काय सुरू असते बघा. मामा त्यासनी हुंडा पाहिजे. आता एक तर मी गरीब माणूस, बा नाही मला, आता कुठनं द्यायचं हुंडा एवढा? बापू म्हणतो, अरे सांगायचं त्यासनी पैकं नाहीत म्हणून नाही देत. तो माणूस म्हणतो, हेच सांगत आलो आहे आजपतोर, म्हणून लग्न जुळत नाही आहे तिचं. मामा असं सुरू राहिलं तर कसं व्हायचं माझ्या बहिणीचं? मामा म्हणतात, हे बघ मी तुला भंडारा देतो, ते घराच्या उंबऱ्यावर टाक, म्हणजे मरवून तुला स्थळ येतील बघ. मामा पण तो पैशाचं नाही बोलणार ना मग? तर मामा म्हणतात, नाही बोलणार, पण तुला एक काम करावं लागणार. तर तो म्हणतो, काय मामा? तर मामा म्हणतात, ज्याचं कोणाचं तुझ्या बहिणीला स्थळ येईल त्याला माझ्या तळावर घेऊन यायचं. तो माणूस म्हणतो, लय उपकार झाला बघा मामा तुमचं. असे एक एक करून सर्व लोकांचे मामा गारणं सोडवू लागतात. इकडे आपण पाहतो चंडापाची राज्याला पूजा चालू असते आणि इकडे मामा म्हणत असतात, विठ्ठला पांडुरंगा हलसिद्धनाथ आप्पा, जे काय घडलं समद ठाव हाय तुम्हासने. आजवर रावण हिंडताना कितीतरी लोकांनी त्रास दिला, त्यासनी म्या माझ्या परीनं शिक्षा दिली, कोणासनी समजवून सांगितलं, पण यो चंडप्पा जरा वेगळाच निघाला. त्याला असं वाटतं आहे की त्याच्याकडे जे विद्या आहेत त्यानं तो जग जिंकल. त्याला जमिनीवर अन्न भाग आहे आणि त्याला त्यासाठी भेटलं पाहिजे आणि तो स्वतःहून काही इकडे यायचं नाही. अजून म्या माझ्या भक्तांसाठी स्वतःहून गेलो आहे त्यांच्याकडं, पण तो माझा भक्त नसला म्हणून काय झालं, त्याला जसं वागायचं तसं वागू नाही देणार म्या. त्याला थांबवणं बदलणं माझं काम आहे. इकडे चंडाप्पा म्हणत असतो, आता खरी येळ हाय खेळ खेळायची. इकडे चंडाप्पाची मुलगी म्हणत असते, आई काय झालं, मामांच्या तळ्यावर जायचं होतं ना? चंडाप्पाची पत्नी म्हणते, माझं तर डोसकं फिरलं आहे, तुझं बा काय जाऊ नाही द्यायचं तिकडं आणि स्वतः बी जाईना. ती मुलगी म्हणते, मग नाही जायचं होय आपण तिकडं, काका संग जाऊ की आपण. इकडे चंडाप्पाची पत्नी दुर्गाप्पाला म्हणत असते, भाऊजी मला मामांचं दर्शन घ्यायचं आहे. दुर्गाप्पा म्हणतो, दादा नाही जाऊ देणार तुम्हासनी. चंडाप्पाची पत्नी म्हणते, असू दे, किती जरी ह्यांचा धाक धरायचं, मला जायचं आहे तळावरती आणि मामांचं दर्शन घ्यायचं आहे, पुढचं पुढं बघू काय होतंय ते. दुर्गाप्पा म्हणतो, वहिनी मला तर असं वाटतंय तुम्ही मामांच्या तळ्यावर जावं आणि दर्शन घ्यावं आणि लवकर जावा तिकडे, नाहीतर मामा इथून जातील आणि तुम्ही जायचं तिकडे.
असं होईल नाही तर. इकडे मामा म्हणतात, एक काम करा, त्या चंडापाकडे जावा आणि सांगा की मला भेटायचं आहे म्हणून. बापू म्हणतो, मामा हे काय म्हणताय? मामा म्हणतात, सांगतोय ते ऐका. त्याला म्हणावं की तू तळ्यावर येतोस की म्या तिकडे येऊ? बापू म्हणतो, मामा तो काय नाही यायचा तळावर. मामा म्हणतात, तो स्वतःहून नाही आला तर म्या येईन तिकडं. त्याला सांगा कुठं आणि कधी भेटायचं ते विचारा. आपल्याला काय कमीपणा नाही. रंगा आणि नाना तुम्ही जावा. रंगा नाना म्हणतात, मामा ते विचारले तर कशासाठी भेटायचं आहे म्हणून? मामा म्हणतात, ते काय ठाव नाही, पण भेटायचं आहे म्हणून सांगा. नाना आणि रंगा चंडप्पाच्या घरी जाऊ लागतात. इकडे रातच्याला चंडप्पाची पूजा चालूच असते आणि तो त्याच्या बायकोला बोलवतो आणि म्हणतो, म्या काय सांगतोय ते नीट ऐक, नंतरच्याला म्हणू नकोस की आम्ही सांगितलं नाही. तर चंडप्पाची पत्नी म्हणते, काय झालं? चंडप्पा म्हणतो, या देवघरात 3 दिवस कुणालाही पाय टाकू द्यायचं नाही. आम्ही आता पूजा मांडलेली आहे. चंडप्पाची पत्नी म्हणते, कसली पूजा? तर चंडप्पा म्हणतो, ते कळलंच तुला लवकर. आता बघच मोरं काय होतंय ते. पण एवढं ध्यानात ठेवायचं, इथं 3 दिवस कुणी बी पाऊल टाकलेलं मला चालणार नाही, कळलं का? पुढे आपण पाहतो नाना व रंगा निघत असतात. त्यांना दामू व सकू भेटते. दामू विचारतो, कुठे चाललाय आता? नाण्या म्हणतो, चंडापाकडे चाललो हाय, त्याला मामांचा सांगावा द्यायचा हाय. दामू म्हणतो, कसला सांगावा? नाण्या म्हणतो, मामांना चंडापाशी भेटायचा हाय. सकू म्हणते, भाऊजी तुम्हाला माहीत आहे ना व, चंडप्पा चांगला माणूस नाही. समद्यांना ठाव हाय की मामांच्या मेंढरांना त्यांना काय केलं होतं ते. नाण्या म्हणतो, मामा आता सांगितले म्हणल्यावरती काय तर कारण असणारच ना व. तेवढं बोलून नाण्यावर रंगा तिथून निघून जातात. आपण इकडे पाहतो सुमन म्हणते, ताई काय झालं? तर चंडापाची पत्नी म्हणते, ह्याने म्हटलं हाय की 2-3 दिवस देवघरात पाय ठेवायचं नाही कोणी. दुर्गाप्पा म्हणतो, का आणि कशापायी? तर चंडापाची पत्नी म्हणते, त्यांनी देवघरात पूजा मांडली हाय. चंडापाची पत्नी म्हणते, ह्याने ह्यांच्यावर कसं काय भरोसा ठेवायचं, एकदा असं बोलतात आणि एकदा तसं बोलतात. दुर्गाप्पा म्हणतो, हे काय नवीन सुरू केलं त्याने परत? सुमन म्हणते, ताई विचारायचं नवं कसली पूजा आहे ती. चंडापाची पत्नी म्हणते, विचारलं पण तुला तर ठाव आहे नवं, हे काय नीट सांगतात का? दुर्गाप्पा म्हणतो, मला तर आता काळजी पडली आहे की दादाच्या डोक्यात नेमकं काय चाललं आहे आणि पुढं काय होणार आहे. पुढे आपण पाहतो नाना व रंगा चंडापाच्या घरी येतात आणि हाका मारू लागतात. दुर्गाप्पा म्हणतो, आवाज तर ओळखीचा वाटतोय, कोण आहेत बघून येतो. दुर्गाप्पा म्हणतो, अहो तुम्ही या की आतमध्ये या. नाण्या म्हणतो, नाही नाही, मला तुझ्या भावाकडं काम आहे. नाण्या म्हणतो, तुझा भाऊ घरामध्ये आहे ना मग बोलव की त्यासनी इकडं. दुर्गाप्पा चंडापाला सांगू लागतो, मामाची माणसं आल्या तिथे, तुम्हाला भेटायचं आहे म्हणतात.
चंडाप्पा म्हणतो, कशापायी? चंडाप्पा म्हणतो, माझ्यासाठी? आणि म्या असं काय केलं आहे की मला भेटायला आलेत? दुर्गाप्पा म्हणतो, ते काय ठाऊ नाही, त्यांना बोलवू का आतमध्ये? तर चंडाप्पा म्हणतो, बोलू की त्यासनी आत. ते दोघे आतमध्ये येतात आणि चंडाप्पा म्हणतो, दुर्गाप्पा तुला कळत नाही वय, त्यांना आतमध्ये बोलवायचं, बाळूमामाचे सेवेकर आहेत ते. रंगा म्हणतो, मामांचा सांगावा सांगण्यासाठी आलो आहे, तुम्हाला मामांना भेटायचं आहे. इकडे मामा म्हणतात, चंडप्पा ही शेवटची वेळ आहे माझी माणसं तुझ्याकडे येण्याची. दरवेळेला काही ना काही कारण लावून तू त्यांना माघारी लावून दिले आहेस, पण आता तुलाच ठरवायचं आहे की तू माझ्याकडे येतोयास की म्या तुझ्याकडे येऊ, नाहीतर तू बघच मोरं काय होतंय ते. हे ते आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.